नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. संघर्ष वाहन चालक मालक युनियनतर्फे जळगाव जामोद येथे भव्य सन्मान सोहळा. पत्रकार व पोलीस बांधवांचा गौरव. वाहन चालक मालकांच्या प्रश्नांवर सखोल चर्चा. जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा. महाराष्ट्र संघटना जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा अंतर्गत संघर्ष वाहन चालक मालक युनियन संघ यांच्या वतीने आज दिनांक 10 जानेवारी 2026 रोजी जळगाव जामोद येथे एक भव्य व उत्साहपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे पत्रकार बांधव व पोलीस प्रशासनाचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी उपस्थित पत्रकार व पोलीस अधिकारी यांना सन्मानचिन्ह, शाल व पुष्पगुच्छ देऊन कृतज्ञतापूर्वक सत्कार करण्यात आला. समाजात शांतता, कायदा सुव्यवस्था तसेच लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकारांनी बजावलेल्या भूमिकेचे यावेळी कौतुक करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात वाहन चालक, मालक व वाहनधारक यांच्या विविध समस्या, अडचणी व मागण्यांवर सविस्तर चर्चेने करण्यात आली. या चर्चेत वाहतूक नियम, दंडात्मक कारवाई, विमा, परवाने, इंधन दरवाढ व चालकांच्या सुरक्षिततेसंबंधी मुद्द्यांवर मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान सय्यद हुसेन यांनी भूषविले. कार्यक्रमात संस्थापक अध्यक्ष सय्यद जुनेद, महासचिव अमजद खान यांच्यासह अब्दुल मोहीम, अब्दुल हफीज, अनीस खान, जमवला खान, वैभव परिवार, समीर खान मिर्झा, सुफिहान शेख, मुस्ताक मोहम्मद, मुदसीर शेख, जावेद सागर, प्रल्हाद संघटना फाउंडेशनचे मेंबर आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच या भव्य कार्यक्रमाला बाबू जमदार, अनिल जैस्वाल, राजवीर सिंग राठोड, फारुख अहमद, सय्यद मोहसिन, लियाकत, जावेद बॉक्सर, अब्दुल साजिद, जाकीर नाना, सय्यद शमीम, दिलीप दाभाडे, आकाश वानखडे, ओम ठाकूर, महेश भाई तेलारा, सय्यद हकीम, फारुख भाई यांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमास पोलीस प्रशासनाचे अधिकारी, कर्मचारी तसेच पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संघर्ष वाहन चालक मालक युनियन संघाच्या पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. या सन्मान सोहळ्यामुळे वाहन चालक, मालक, पोलीस प्रशासन व पत्रकार यांच्यातील समन्वय अधिक दृढ होण्यास मदत होईल, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
पहिल्या महिला पत्रकार कानुबाई बिर्जे, सन्मान्य वेळेअभावी व्यासपीठ तथा इथं माझे जमलेले सगळे चालक मालक संघटना व आमचे सहकारी पत्रकार बंधू, आपण सगळे आज या सन्मान सोहळ्याला हजर आहे. त्यामध्ये नुकतंच बाहेरगावहून आलेल्या पाहुण्यांनी सांगितलंच आहे की चालक मालक संघाला कुठल्याही वाहकाला चालकाला येणाऱ्या अडचणींमध्ये त्याच्या योग्य सहकार्य, त्याचे जर सगळ्या गोष्टी व्यवस्थित असतील तर संबंधित इथं बोलावलेले अधिकारी सुद्धा करतात आणि काही थोड्याफार गोष्टी कमी जास्त असतील ते एकामेकाला समजून पुढे भविष्यात घेतलं पाहिजे. आजच्या या छोट्याशा माझ्या शब्दातून भविष्याचा एक संदेश देतो आहे की कुठल्या अडीअडचणी असतील त्या समजून घेतलं पाहिजे.
अभी जयसवाल ने जैसा बताया पुलिस का काम क्या रहता है. एक बार ऐसी घटना हो गई, शायद हमारा एक्सीडेंट हो गया पूरे कोंडाली में, वहाँ पे कंडक्टर के 3 टुकड़े हो गए, लेकिन उठाने वाला कोई नहीं. मैंने फिर अली जायसवाल के किस्से, वो हमारे बीच में साहब थे एक थानेदार, 1998 में थे, 1999-98 में थे, वो हमारे अच्छे मित्र थे और मैं 1982 से पहले मतलब पुलिस का मित्र है वो. फिर वहाँ पे जुनेद ये गाड़ी वाड़ी लेके चले गए, बोले अब्बा यहाँ पे कोई नहीं आ रहा, ये नहीं आ रहा. मैंने बोला तू एक काम कर, साहब का नंबर देता हूँ तू बात कर. चलो साहब ने जैसा वहाँ फोन लगाया वही से पूरा डिपार्टमेंट अपना वहाँ पे पहुँच गया. पहुँच गया, उसकी लाश भी उठाए, उसका पोस्टमार्टम भी करे और घर तक पहुँचा भी दी. तो ये रहती है पुलिस. लेकिन पुलिस से ड्राइवर ने कभी भी रास्ते से हुज्जत नहीं करना चाहिए. पुलिस ने बोला कागज बताओ, पहले तो हाथ किया तो रुक जाओ, फिर बोले कागज बताओ, उसको पूरे कागज बताना चाहिए और प्रेम से बोलना चाहिए.
मी जळगाव
प्रेम जो चीज़ है वो अपना आधा काम कर सकता है.
नाही, एवढा लवकर नाही, मी कार्यक्रमात आहे.
तो ऐसे हम पर ये लोग अपने कंडक्टर बेचारे घर दार छोड़ के नागपुर तक जाते, बिलासपुर जाते.